संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या गौरी मातांचे आगमन झालेलं आहे आणि विविध देखावे या मातांच्या आगमनाप्रसंगी साकारण्यात आले आहेत. याच अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यामधील हिवरा खुर्द येथेही देवानंद पवार यांच्या घरी निवडणूक मतदानाची थीम या प्रकारचा सुंदर देखावा त्यांची मुलगी कुमारी माधुरी देवानंद पवार हिने साकारला आहे. यामध्ये मतदानाची संपूर्ण प्रक्रिया या देखाव्यामध्ये दाखवली आहे. या देखाव्यामध्ये आजपर्यंतच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नावे व त्यांच्या काळामध्ये झालेल्या मतदानाची टक्केवारी ही पूर्वीच्या काळापासून तर आजच्या निवडणूक आयोगापर्यंत दाखविण्यात आली आहे. त्याचबरोबर विविध पक्षातील कार्यकर्ते हे ध्वज घेऊन दाखवण्यात आले आहेत. तर निवडणूक दरम्यान अधिकाऱ्यांना कशा प्रकारे दुर्गम भागापर्यंत पोहोचतं ही मतदान प्रक्रिया पार पाडावी लागत असते आणि मतदान कशा प्रकारे या महिला करत आहे याचा सुंदर देखावाही दाखवण्यात आला. हा देखावा पाहण्यासाठी दूरवरून नागरिक येऊन पाहत आहेत व या देखाव्याचं कौतुक करत आहेत. पाहूया या देखाव्याची थीम. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
रोल सांगा बरं, काय सांगाल आपण हा जो आज देखावा सादर केला आहे?
या निमित्ताने मला एकच सांगायचं आहे की मतदारांनी त्यांचा मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि हा आपला अधिकार आहे. आणि मला असं वाटतं खऱ्या अर्थानं हे आपल्या हातातलं एक शस्त्र आहे की ज्याचा आपण आपल्या आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी वापर केला पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येने प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे.
ही आपल्याला कशा प्रकारची कल्पना जी होती ती कशा प्रकारे आपण या ठिकाणी सादरीकरण करू शकला, नेमकी काय कल्पना होती आपली?
मला हेच दाखवायचं होतं की एक आत्ताच सांगितल्याप्रमाणे की आपल्या ग्रामीण भागामध्ये सोशल मीडिया वापरण्याचं महिलांचं प्रमाण कमी आहे आणि महालक्ष्मी हा गरिबांचा देव आहे. प्रत्येक घराघरामध्ये महालक्ष्मी महिला स्थापन करत असतात आणि आमच्या गावाची परंपरा अशी आहे की प्रत्येक महिला घरोघरी जाऊन एक महालक्ष्म्यांचं, प्रत्येक घरच्या महालक्ष्म्यांचं दर्शन घेत असतात. त्यांच्यापर्यंत एक हा संदेश पोहोचावा आणि त्यांनी सुद्धा माझ्या या देखाव्यातून प्रेरणा घ्यावी आणि मतदान करावं.